नमस्कार, Vidya अँड shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आले मुलचंद मिल कला दालन हिता. तर इथं रक्षाबंधन स्पेशल अशी ऑफर चालू आहे. तर चला पाहूया सुंदर ऑफर. बॉर्डर पाहू शकताय आपण, चंद्रकोर पैठणी आहे. हा पदर आहे. काय प्राइस आहे?
हे 7199ची 3599ला बसते.
3599ला भेटणार आहे आपल्याला. ऑल ओव्हर चंद्रकोर आहे, पाहू शकताय आपण.
हे बघा.
ऑल ओव्हर अशी चंद्रकोर आहे साडीवरती, एकदम सुंदर आहेत. ह्याच्यात तुम्हाला 4-5 कलर अवेलेबल होतील. रक्षाबंधन स्पेशल असं ऑफर चालू आहे, नक्की शॉपला विजिट करा.
मुनिया पैठणी लाइनिंगमध्ये. हे बघा. लोटस पदर आहे, डिझाईन मुनियामध्ये आहे. काटावरती मुनिया डिझाईन आहे पूर्ण.
पाहू शकता आपण, अशी बॉर्डर आहे मुनिया पैठणीची,
ठीक आहे.
लाइनिंगची पैठणी आहे.
हे बघा.
पदर आहे हा, एकदम सुंदर आहे पदर. आणि ब्लाऊज कसा आहे? कॉन्ट्रास्ट आहे ना?
ब्लाऊज याचा कॉन्ट्रास्टमध्ये. हे बघा, चॉकलेट पिंक कलर.
हा असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, सुंदर आहेत. सगळे डार्क डार्क कलर भेटतील आपल्याला. काय प्राइस आहे ह्या साडीची?
7999चे 3999ला बसते.
3999ला भेटणार आहे आपल्याला. एकदम सुंदर आहे साडी, पाहू शकताय आपण.
हे कडियाल पैठणी.
कडियाल पैठणी आहे, पदर आहे हा. आणि अशी बुटी आहे साडीवरती, ऑल ओव्हर अशीच बुटी आहे. एकदम सुंदर आहे साडी. काय प्राइस आहे? हा ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्ट,
6900चे 3450ला बसते. 450.
3450ला भेटणार आहे आपल्याला. गडवाल पैठणी ना, कडियाल पैठणी, एकदम सुंदर आहे.
कडियाल.
ह्याच्यात पण किती कलर अवेलेबल आहेत?
5 ते 6 कलर आहेत.
5 ते 6 कलर अवेलेबल आहेत.
shivshahi paithani
shivshahi paithani आहे. कलर पाहू शकताय आपण किती सुंदर आहे. डार्क कलर आहेत एकदम. ही अशी बुट्टी आहे साडीवरती ऑल ओव्हर.
ऑल ओव्हर बुट्टे.
पदर आहे हा एकदम सुंदर, पाहू शकता आपण. हा काय प्राइस आहे ह्याची?
5700चे 2850 रुपयाला बसते. हे असं ब्लाऊज येतो
2850 रुपयाला बसणार आहे आपल्याला. हा असा ब्लाऊज आहे,
रेड कॉन्ट्रास्ट.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, एकदम सुंदर आहेत. ह्याच्यात किती कलर अवेलेबल आहेत?
त्याच्यामध्ये 7 कलर.
7 कलर अवेलेबल आहेत आपल्याला ह्याच्यात.
काय हे बघ, कॉपर पैठणी.
बॉर्डर आहे अशी, हा पदर आहे आणि ऑल ओव्हर अशीच बुटी आहे ना,
हा ऑल ओव्हर बुट्टी अशीच.
पाहू शकताय आपण. ब्लाऊज कसा आहे? कॉन्ट्रास्ट आहे का?
ब्लाऊज असा सेल्फ मध्ये येतोय.
साडीसारखाच आहे ब्लाऊज, फक्त त्याच्यावर बुटी नाहीये. सुंदर आहे. ह्याची प्राइस काय आहे साडीची?
ही 5700चे तुम्हाला 2850ला बसते आणि त्याच्यात 30% डिस्काउंट. मिल रेटवर 30% डिस्काउंट.
मिल रेटवर 30% डिस्काउंट भेटणार आहे आपल्याला 1960 रुपयाला.
1960 रुपयाला बसेल तुम्हाला.
एकदम सुंदर आहे साडी, पाहू शकता. ह्याच्यात किती कलर अवेलेबल आहेत?
त्याच्यामध्ये पण 6 कलर आहे.
6 कलर अवेलेबल आहेत आपल्याला ह्याच्यात.
स्पेशल 30% डिस्काउंट आहे मिल रेटवर.
पाहू शकता आपण कलर एकदम फ्रेश आहे. 30% ऑफर आहे ना?
हा स्पेशल ऑफर आहे 30%. 5600चे 2800 रुपये मिल रेट आहे आणि त्याच्यात पण 30% डिस्काउंट 1960 रुपयापर्यंत.
1960 रुपयाला भेटणार आहे आपल्याला ही साडी. हा पदर आहे,
त्याच्यामध्ये पण तुम्हाला ना 5 ते 6 कलरचे मॅचिंग कॉन्ट्रास्टमध्ये
हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. आणि ह्याच्यात किती कलर अवेलेबल आहेत?
6 कलर.
6 कलर अवेलेबल आहेत ह्याच्यात. एकदम सुंदर साड्या आहेत, सॉफ्ट आहे एकदम, पाहू शकता आपण. बॉर्डर आहे अशी सुंदर एकदम,
लाइनिंग पैठणी कॉन्ट्रास्टमध्ये
लाइनिंग पैठणी आहे, पाहू शकता आपण. प्राइस काय आहे?
ही 8399चे 4199ला बसते.
4199ला भेटणार आहे. ह्याच्यात कलर किती अवेलेबल आहेत?
त्याच्यामध्ये पण 4 कलर.
4 कलर अवेलेबल आहेत आपल्याला. एकदम सॉफ्ट आहे, सुंदर आहे. कलर पाहू शकता आपण किती सुंदर आहे, डार्क आहे एकदम.
गंधर्व पैठणी आहे. असे मोर येतात. हा पदर आहे, एकदम सुंदर आहे. कलर पाहू शकता आपण किती सुंदर आहे, डार्क आहे.
सकाळपासून बघायला मला ते बरीच पाहिजे.
अशीच ऑल ओव्हर बुटी आहे.
खाली थांबायलाच कोणी नाही. कस्टमर आले की आणखी
प्राइस काय आहे याची?
ही 10,900ची 5450ला बसते. गंधर्व पैठणी.
5450ला भेटणार आहे आपल्याला साडी.
जा लवकर आवरा, एक जणी इकडं व्हा.
ब्लाऊज कसं आहे?
हे ब्लाऊज तुम्हाला रनिंग मध्ये, हे कॉन्ट्रास्ट मध्ये येते काय.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आहे असा. एकदम सुंदर आहे साडी, पाहू शकताय आपण. गंधर्व पैठणी आहे,
हे पण पैठणीमध्येच आहे, कॉपर पैठणी, कॉपर डिझाईन आहे पूर्ण, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज,
पाहू शकता. ऑल ओव्हर बुटी आहे ना?
ऑल ओव्हर बुट्टे.
अशी बॉर्डर आहे मोरांची, ऑल ओव्हर बुटी आहे. असा पदर आहे. याची प्राइस काय आहे साडीची?
10,900ची 5450ला बसते.
5450.
50. हा पूर्ण जरीचा पदर आहे, अशी बुट्टी येईल ऑल ओव्हर.
ऑल ओव्हर बुटी आहे साडीवरती. याच्यात किती कलर अवेलेबल आहेत?
याच्यामध्ये पण 7 कलर आहे.
7 कलर आपल्याला भेटतील.
हे बघा, ऑल ओव्हर डिझाईन आहे, पैठणीमध्येच आहे. ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
असा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे, पाहू शकताय आपण. आणि साडीवरती अशीच ऑल ओव्हर अशीच बुटी आहे का?
हा ऑल ओव्हर बुट्टी, ऑल ओव्हर पैठणीची का बुट्टी आहे ऑल ओव्हर.
हा पदर आहे आणि ऑल ओव्हर अशीच आहे. असा कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे साडीला, एकदम सुंदर आहे साडी. प्राइस काय आहे?
ही 11,999ची तुम्हाला 5999ला बसते.
5999ला भेटणार आहे आपल्याला. एकदम सॉफ्ट आहे साडी, पाहू शकताय आपण.
गंधर्व सिल्क आहे हे पण
गंधर्व सिल्क पैठणी आहे. असे कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे. ही अशी बुटी आहे साडीवरती, ऑल ओव्हर अशीच बुटी आहे ना साडी?
ऑल ओव्हर बुट्टी.
हा पदर आहे. ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे का कसं आहे?
ब्लाऊज ह्याला ब्रॉकेटचा येतो कॉन्ट्रास्ट मध्ये.
असा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्टच आहे, पाहू शकताय आपण. प्राइस काय आहे?
11,100ची 5550ला बसते.
हे पण आपल्याला 5550लाच भेटणार आहे. ह्याच्यात किती कलर अवेलेबल आहेत?
याच्यामध्ये पण 6 कलर आहे.
6 कलर अवेलेबल आहेत. असा आरी वर्क केलेला ब्लाऊज आहे, पाहू शकताय आपण. हे बॅकची डिझाईन आहे आणि ही अशी बाहीला डिझाईन.
आरी मस्त.
एकदम सुंदर आहे. भैया, काय प्राइस आहे?
15,000ची 7,500ला बसते.
15,000ची आपल्याला 7,500ला भेटणार आहे.
हे बघा.
हा पदर आहे.
ब्लाऊज दाखवतो.
आणि अशी ऑल ओव्हर बुटी आहे, एकदम सुंदर आहे. ह्याच्यात किती कलर अवेलेबल आहे?
त्याच्यामध्ये पण 5 ते 6 कलर आहे त्याच्यामध्ये.
ह्याच्यात पण आपल्याला 5 ते 6 कलर भेटणार आहेत.
खडी जॉर्जेट कापड आहे.
लाईट वेट आहे एकदम, पाहू शकताय आपण. ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे ना?
हा, ऑल ओव्हर डिझाईन.
हा पदर आहे. काय प्राइस आहे?
हे 9,500चे 4,750ला बसते.
4,750ला भेटणार आहे आपल्याला. आणि ब्लाऊज कसं आहे याच्यावर?
ब्लाऊज सेल्फमध्येच येतो तुम्हाला, हे रनिंग ब्लाऊज.
असा ब्लाऊज आहे. ह्याच्यात किती कलर अवेलेबल आहे?
हे सिंगल सिंगल पॅटर्न असतात, डिझायनर साडी.
सिंगल आहे. असे गोंडे पण आहेत.
इकडे डिझायनर साडी, स्वारोवस्की वर्क आहे, party wear sari.
असे पाहू शकता आपण, स्वारोवस्की वर्क आहे ह्याच्यावरती, विथ गोंडे पण आहेत. ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे ना?
All over design.
Border पाहू शकता आपण, किती सुंदर दिसते बॉर्डर. ह्याच्यात किती कलर आहेत?
Single single pattern आहे.
सिंगल पॅटर्न आहे हा पण.
हो, सगळे सिंगल पॅटर्न.
प्राइस काय आहे?
हे 8,200चे 4,100ला बसते.
4,100ला भेटणार आहे आपल्याला.
स्वारोवस्की वर्क आहे, डिझायनर साडी.
पाहू शकता आपण, हे बॉर्डरला पण स्वारोवस्की वर्क आहे, पदरावरती पण आहे, विथ गोंड येतं.
आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
लाइनिंग आहे अशी, ऑल ओव्हर लाइनिंग आहे ना अशीच?
ऑल ओव्हर All over.
काय प्राइस आहे?
ही 6,999ची 3,499ला बसते. 99.
3,499.
हे असं ब्लाऊज आहे ब्रॉकेटचा.
ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे असा, कॉन्ट्रास्ट आहे, ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. ह्याच्यात किती कलर आहे काय? हा पण सिंगल?
त्याच्यामध्ये 4 कलर आहे.
त्याच्यात 4 कलर भेटणार आहेत आपल्याला. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.